केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते कोल्हापूर विमानतळावर एटीसी टॉवरचं उद्घाटन आणि कोल्हापूर नागपूर विमानसेवेचा शुभारंभ पार पडलाय. कोल्हापूर विमानतळावरील एटीसी टॉवर उद्घाटनानंतर पत्रकारांशी बोलताना मंत्री मोहोळ यांनी कोल्हापूर विमानतळाच्या धावपट्टीच्या 3000 मीटर विस्तारासाठी सुरू असलेल्या जमीन भूसंपादनाच्या प्रक्रियेविषयी माहिती दिली. तर येत्या काळात कोल्हापूर विमानतळावर फ्लाइंग ट्रेनिंग स्कूल अर्थात FTO, विमानाची देखभाल सेवा, कार्गो सेटअप तसेच एरोब्रिज व हँगर अशा विविध सेवा देण्यात येणार असल्याचं सांगितलंय. तसेच कोल्हापूर विमानतळास छत्रपती राजाराम महाराजांचं नाव देण्याची प्रक्रिया ही कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणून पूर्ण करण्याचे प्रयत्न केले जातील असं आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिलंय. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती.
ही धावपट्टी पुढच्या काळात आता पहिल्या टप्प्यात 2300 मीटरपर्यंत वाढेल, त्याच्यानंतर ती 3000 मीटरपर्यंत त्याचा विस्तार केला जाईल. आणि त्यासाठी जी काही भूसंपादनाची प्रक्रिया आहे, कलेक्टर सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांनी जी माहिती दिली त्या आधारे मी आपल्याला सांगेन की जवळपास 64 एकर जागा ताब्यात घेणं आवश्यकता होती, त्यातली 60 एकर जागा ताब्यात घेतली गेलेली आहे. जो रस्ता सुद्धा डायव्हर्ट करावा लागणार आहे त्या रस्त्याच्या सुद्धा भूसंपादनाला त्यांनी संपादनाला सुरुवात केलेली आहे. शिवाय अनेक गोष्टी, अनेक विषय या विमानतळाच्या बरोबर पुढच्या काळात नवीन काही सेवा देण्याचा विचार आपण करतोय. एक FTO सुद्धा कोल्हापूर विमानतळामध्ये स्थापन करण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये मग खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसं अमरावतीला आता एक मोठं FTO सुरू झालं, कोल्हापूरमध्ये सुद्धा, खरं तर पश्चिम महाराष्ट्रातलं एक प्रमुख केंद्र आहे कोल्हापूर. आज जसं कोल्हापूर ते नागपूर ही विमानसेवा सुरू झाली, थेट राज्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आता विमान प्रवास हा सोयीचा झाला, नागरिकांना जाणं येणं आता खूप प्रवाशांना सोयीचं झालं. इथून पुण्याला जावं लागायचं किंवा इथून मुंबईला जावं लागायचं, मग नागपूरला फ्लाईट होती, आता इथून थेट नागपूरला जाता येतंय. तसंच आता या पश्चिम महाराष्ट्रातील तरुणांना, मुला मुलींना एक चांगल्या पद्धतीचं एक फ्लाइंग ट्रेनिंग देण्यासाठीचं एक FTO एक कोल्हापूर विमानतळावरती आता सुरू होत आहे. निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा आम्ही ज्यावेळी इथं आलो त्यावेळेस हा शब्द मला वाटतं आव्हाड इथं असतील त्यांच्या सभेमध्ये हा विषय झाला होता, त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की कोल्हापूरसाठी ही एक मागणी आहे. त्यामुळे आता त्याचा मुंबई एव्हिएशन अकॅडमीच्या माध्यमातून सर्वेचं सुद्धा काम सुरू आहे आणि पुढच्या काळात कोल्हापूर विमानतळावरती आपल्याला या ठिकाणी फ्लाइंग ट्रेनिंग स्कूल सुद्धा सुरू झालेलं दिसेल. MROचं सुद्धा एक युनिट या ठिकाणी उभं केलं जाणार आहे, त्याच्यामुळे विमानांची देखभाल दुरुस्ती सुद्धा आहे. त्यामुळे पुढच्या काळात आपल्या विमानतळावर कार्गोचा सेटअप सुद्धा हा ज्यावेळेला हे विस्तारीकरण केलं जाणार त्यावेळेला कार्गोचा सुद्धा सेटअप या ठिकाणी उभा केला जाईल. त्यामुळे स्वाभाविकपणे माल वाहतूक क्षेत्रासाठी एक मोठा फायदा या निमित्तानं पूर्ण पश्चिम महाराष्ट्रासाठी होईल. म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा या 3-4 जिल्ह्यांसाठी तर निश्चितपणे त्याचा खूप मोठा फायदा होईल. सगळ्या पुढच्या काळासाठी सुद्धा एक हँगरची व्यवस्था मला वाटतं विस्तारीकरणाच्या सगळ्या प्रकल्पामध्ये हँगरची सुविधा आणि एरोब्रिज हे निश्चितपणे केलं जाणार आहे. त्या सगळ्या DPR मध्ये आम्ही त्याचा समावेश करणार आहोत. आणि मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा विषय जो या ठिकाणी मांडला गेला की छत्रपती राजाराम महाराजांच्या संकल्पनेतून या विमानतळाची निर्मिती झाली आणि आज आपण सगळे इथं बसलोय. खरं तर हे त्यांचं श्रेय आहे आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून या विमानतळाला छत्रपती राजाराम महाराजांचं नाव द्यावं असा प्रस्ताव हा केंद्राकडे आलेला आहे. पुण्याचं विमानतळ आहे, त्याला संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचं नाव देणं आहे. इथल्या विमानतळाला छत्रपती राजाराम महाराजांचं नाव देणं आहे. संभाजीनगरचं सुद्धा विमानतळाचं नाव देण्याचा प्रस्ताव केंद्राकडे आहे. नवी मुंबईचं दिबा पाटलांचं नावाचं, असे 3-4 प्रस्ताव या राज्यातले जे केंद्र सरकारकडे आहेत ते लवकरात लवकर आम्ही सगळेच इथं बसलेलो आहोत, सगळे शेवटी लोकप्रतिनिधी आहोत, तेव्हा आम्ही सगळे मिळून सामूहिक हे निश्चितपणे त्यात प्रयत्न केले जातील आणि पुढच्या काळामध्ये कोल्हापूर विमानतळाला छत्रपती राजाराम महाराजांचं नाव देण्याची प्रक्रिया ही कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव आणून पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे निश्चितपणे या ठिकाणी करणार आहोत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.